मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांच्या प्रचारासाठी आज परभणीत येणार आहेत. पाथरी इथं दुपारी दोन वाजता ते जाहीर सभा घेणार आहेत. सभेपूर्वी भव्य मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलंय.
आमच्या भगिनी पंकज.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस आज खामगावमध्ये येणार आहेत. महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारासाठी खामगाव इथं सभा आयोजित करण्यात आली. या सभेला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची उपस्थिती असणार आहे. संध्याकाळी सहा वाजता या सभेचं आयोजन करण्यात आलंय. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज अमरावती दौऱ्यावर आहेत. जिल्ह्यामध्ये त्यांच्या दोन ठिकाणी सभा होणार आहेत. दुपारी साडेबारा वाजता चांदूर रेल्वे भाजप उमेदवार रामदास तडस यांची सभा होणार आहे. तर दुपारी तीन वाजता धारणी इथं भाजप उमेदवार नवनीत राणा यांच्या प्रचारासाठी ते सभा घेतील. सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी आज आदित्य ठाकरे सभेला जाणार आहेत आणि मुळशी इथं आदित्य ठाकरेंची ही सभा होणार आहे. संध्याकाळी पाच वाजता या सभेचं आयोजन करण्यात आलंय. परभणी लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार संजय उर्फ बंडू जाधव यांच्या प्रचारासाठी सभा होणार आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, नाना पटोले, जयंत पाटील यांची उपस्थिती असणार आहे. परभणीतल्या प्रियदर्शनी इंदिरा गांधी स्टेडियममध्ये संध्याकाळी पाच वाजता जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार संजोग वाघेरे आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. आदित्य ठाकरे, अमोल कोल्हे, रोहित पवार, शेकापचे जयंत पाटील, सचिन आहेर आणि काँग्रेसचे माणिकराव ठाकरे यावेळी उपस्थित राहणार आहेत. यावेळी वाघेरे शक्ती प्रदर्शन करणार आहेत आणि सकाळी साडेनऊ वाजता पिंपरीमधून खंडोबा माळ चौक ते आकुर्डी निवडणूक कार्यालय अशी ही पदयात्रा निघणार आहे. काँग्रेस नेते राहुल गांधींची उद्या सोलापूरमध्ये सभा पार पडणार आहे. सोलापूर लोकसभेच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी ही सभा आयोजित करण्यात आली. मरियाई चौकातल्या एक्झिबिशन मैदानावर ही सभा होईल. यासाठी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदेंनी सभास्थळाची पाहणी केली. शरद पवार यांच्या मनात भाजपा आहे तर फक्त ओठांवर विरोध असल्याचं आमदार रवी राणा म्हणाले. काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्या दबावामुळे पवारांनी अमरावतीतल्या सभेत नवनीत राणांवर टीका केल्याचं रवी राणा यांनी म्हटलं. नवनीत राणा भाजपामध्ये गेल्या तेव्हा त्यांना पवारांनी आशीर्वाद दिला होता असंही रवी राणा बोलले. इंग्रजी दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत आपण जे सांगितलं ते खरं असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. आणखी बऱ्याच खऱ्या खऱ्या गोष्टी ब्रेक के बाद येतील असा सूचक इशारा त्यांनी दिला. तर मिलिंद नार्वेकर अजून तरी संपर्कात नसल्याचं त्यांनी सांगितलं.
की बरचसं खरं आहे ते नंतर नंतरच्या ह्याच्यात येईल.
शिर्डी साई दर्शनानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली. एकनाथ शिंदेंनी ठाकरेंच्या मुख्यमंत्रीपदावर केलेल्या गौप्यस्फोटावर आदित्य ठाकरेंनी बोचरी टीका केली. ज्यांनी मोठं केलं, मंत्रिपद दिली, त्यांच्याच पाठीत शिंदेंनी खंजीर खुपसला. आता जेलमध्ये टाकलं जाईल या भीतीनं गुजरातला पळून गेले, त्यांचं महाराष्ट्र काय ऐकणार अशी टीका आदित्य ठाकरेंनी केली.
आणि नीच व्यक्ती मी अजून पाहिली नाही.
भवानी मातेबद्दल मोदी सरकारला आकस आहे आणि हे महाराष्ट्र द्वेष्टे सरकार आपल्याला खाली खेचावं लागेल असा इशारा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दिला. शेतकऱ्यांना खायला दाणा नाही, मोदीजींची अवस्था दिला नाही दाणा मात्र मला बाजीराव म्हणा अशी झाल्याचा टोला उद्धव ठाकरेंनी लगावला.
बद्दल एवढा आकस आणि संपूर्णपणे महाराष्ट्र द्वेष्ट सरकार.
भ्रष्टाचार करा आणि भाजपत या हीच मोदी गॅरंटी असल्याची टीका माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केली. अमरावतीमध्ये नवनीत राणांना पाठिंबा देऊन चूक झाल्याचा टोला शरद पवारांनी लगावला. अमरावतीतल्या मविआच्या प्रचारसभेत ठाकरे पवार एकाच मंचावर आले होते आणि यावेळी त्यांनी मोदी भाजपवर जोरदार प्रहार केले.
भ्रष्टाचार करा आणि भाजपात या, आपका बाल भी नहीं बाका होगा. पण जर का तुम्ही न घाबरता आमच्या
दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवायला शिंदे पक्षाचे यशवंत जाधव इच्छुक आहेत. यशवंत जाधव यांच्या पत्नी आमदार यामिनी जाधव यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातल्या निवासस्थानी भेट घेतली आणि दक्षिण मुंबई जागेवर भाजप लढणार की शिवसेना हा तिढा कायम आहे अशा दक्षिण मुंबई लोकसभेवर इच्छुक असणारे यशवंत जाधव यांच्या पत्नी मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्यानं राजकीय चर्चांना उधाण आलंय. अजित पवारांचा पराभव केल्याशिवाय मी माढ्याला परत येणार नाही अशी प्रतिज्ञा उत्तमराव जानकरांनी केली. अजित पवारांनी शरद पवार यांचं घड्याळ चोरून नेलं आणि अजित पवार पराभवाशिवाय शरद पवारांच्या पायावर येऊ शकत नाहीत असंही विधान उत्तमराव जानकर यांनी इंदापूरच्या सभेत केलं.
पूर्ण करण्याच्या करता तसंच नवीन प्रकल्प देखील.
मी माघारी माढ्याला येणार नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला. जातनिहाय जनगणनेचा प्रश्न मार्गी लावणार असल्याचं आश्वासन या जाहीरनाम्यात देण्यात आलंय. त्यासोबतच यशवंतराव चव्हाण यांना भारतरत्न पुरस्कार देण्याची शिफारस करणार असल्याचं जाहीरनाम्यात म्हटलंय. कृषी, वीज आणि उद्योग अशा विविध क्षेत्रांसाठी घोषणा करण्यात आल्यात. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या या जाहीरनाम्याचं वाचन केलं. बारामतीत तुतारी चिन्हावरून नवा वाद रंगण्याची शक्यता आहे. मूळचा बीडचा असलेला सोहेल शेख या उमेदवारानं बारामतीमधून लढण्यासाठी अर्ज भरलाय. या उमेदवाराला निवडणूक आयोगानं ट्रम्पेट हे चिन्ह दिलंय, मात्र त्याचं भाषांतर करताना तुतारी असा उल्लेख करण्यात आलाय आणि याला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार सुप्रिया सुळे यांनी हरकत घेतली आहे. आम्ही भाजपमध्ये नाही गेलो तर भाजप सोबत सरकारमध्ये असल्याचं विधान मंत्री छगन भुजबळ यांनी केलंय. राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष वेगळा आहे. आम्ही कोणासोबत गेलो तर आमच्या पक्षाची विचारधारा ही बदललेली नाही, त्यामुळे संभ्रमाचं कारण नसल्याचं भुजबळ म्हणाले.
ते नंतर होईल.
नाशिक लोकसभा मतदारसंघाचा तिढा काही सुटताना दिसत नाहीये. राष्ट्रवादीचे मंत्री छगन भुजबळांनी नाशिकमधून माघार घेतली, मात्र आता भाजपकडून इच्छुक उमेदवारांनी नाशिक लोकसभेची जागा भाजपसाठी मागितली आहे. त्यासाठी भाजपचे इच्छुक उमेदवार दिनकर पाटील यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना थेट पत्र पाठवले.
निवडून येणार नाही.